आजच्या या ग्रंथालय सप्ताहाच्या निमित्ताने हा जो सुंदरसा कार्यक्रम व्याख्यानमालेचा होऊ घातलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आदरणीय डॉक्टर सुमंत देशपांडे सर, या कार्यकारिणीचे सदस्य डॉक्टर पाखमोडे सर, गुरुप्रसादजी पाखमोडे सर, इतर व्याख्यानासाठी उपस्थित झालेले सर्व सन्माननीय पाहुणे आणि सर्व ज्ञान कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलेले आमचे वाचक वर्ग आणि उपस्थित बंधू भगिनींनो, तर आजचा दिवस माझ्यासाठी फार सन्मानाचा आहे, मोलाचा आहे, आनंदाचा आहे. कारण या निमित्ताने का होईना आपण सर्वजण एकत्र भेटलेलो आहोत. एकत्र येण्यामुळे काय होते की संवाद साधला जातो. संवादामुळे मैत्रीचे संबंध प्रस्थापित होतात, मैत्रीमुळे बंधुभाव वाढीस लागतो आणि बंधुभाव हाच राष्ट्रीय एकात्म एकात्मतेसाठी फार मोठा हातभार असतो. आपण आज एका सुंदर अशा कार्यक्रमासाठी, महत्त्वपूर्ण आणि अर्थपूर्ण कार्यक्रमासाठी, म्हणजे अर्थपूर्ण विषयावर चिंतन करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. आणि तो महत्त्वपूर्ण विषय म्हणजे साधासुद्धा नाही, तर या समाजाचा हृदय, समाजाचा हृदय, समाजाचा मेंदू असा महत्त्वपूर्ण विषय. त्या विषयाचं नाव आहे त्या विषयाचं नाव आहे ग्रंथालय चळवळ आणि वाचन संस्कृती. तर मित्र हो, हा विषय तसा म्हणजे ग्रंथालयाशी संबंधित जरी असला, अभ्यासाशी संबंधित जरी असला, पण तो अभ्यासाचा विषय नाही आहे. तर हा विषय आहे बौद्धिक अस्तित्वाचा खरा प्रश्न आहे. ग्रंथालय चळवळ आणि वाचन संस्कृती म्हटलं की बौद्धिक अस्तित्वाचा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो आणि म्हणून हा अत्यंत जीवाभावाचा विषय आहे असं मी समजतो. जर ग्रंथालय नसते आणि वाचन संस्कृती जोपासली जात जर नसली, जर गेली नसती, तर आपल्या या समाजातले विचार, या समाजाच्या संवेदना आणि एवढंच नव्हे तर समाजाची आपली संस्कृती, थोर संस्कृती जिला मानलं जाते, भारतीय संस्कृती, ही टिकू शकली नसती. पण वाचनालय आहेत, वाचन संस्कृती जोपासली जात आहे, ग्रंथालय चळवळ जोपासली जात आहे आणि म्हणूनच आपली भारतीय संस्कृती टिकून आहे, आपल्या भारतातल्या संवेदना टिकून आहेत आणि आपल्या भारतातले विचार टिकून आहेत. मित्र हो, आता वाचन संस्कृती म्हणजे काय? तर वाचन करणे म्हणजे माहिती मिळविण्याची प्रक्रिया आहे असं आपण समजतो. एखादं पुस्तक वाचतो, एखादं वर्तमानपत्र वाचतो म्हणजे आपण माहिती मिळवतो असा एक समज आहे. पण माहिती मिळवणे एखादी म्हणजे माहिती प्राप्त करणे म्हणजे वाचन हा विषय नाही. वाचनाचा अर्थ म्हणजे वा-, माहिती मिळवणे हा विषय नाही, तर ती एक मनाची साधना आहे. It is the spiritual, म्हणजे आपण एक प्रॅक्टिस म्हणू, म्हणजे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आपल्या माइंडची, आपल्या मनाची एक प्रकारची साधना आहे, आध्यात्मिक साधना आहे वाचन म्हणजे. वाचन हे आपल्याला काय होते की जेव्हा एखादा माणूस वाचन करतो, वाचणारा माणूस हा विचार करायला शिकतो. विचार करता करताच तो प्रश्न विचारायला शिकतो. त्याच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते. आपण जे वाचलं त्याचं मन असं सैरभैर होते आणि तो चिंतन करू लागतो, विचार करू लागतो आणि स्वतःला ओळखतो की मी कोण आहे. हे वाचनाचे फायदे आहेत. म्हणजे वाचन करणारा माणूस विचार करायला शिकतो, प्रश्न विचारायला शिकतो, स्वतःला ओळखायला शिकतो. जे लोक वाचन करतात ते लोक विचार करू लागतात आणि जे विचार करू लागतात ते कृती करू लागतात आणि ज्यांच्या कृतीमध्ये विचार समावलेला असतो तेच समाज घडवू शकतात. आणि म्हणून वाचनाला वैचारिक लेवल जर लाभली, वैचारिक दिशा जर लाभली तर तिथून कृती होते आणि कृतीतूनच हा समाज घडला जातो. आणि म्हणून या कृतीमध्ये विचार असणे आवश्यक आहे. वाचन ही प्रक्रिया अशी आहे की माणसाला फक्त बुद्धिमानच बनवत नाही. वाचनामुळे माणूस फक्त बुद्धिमानच होत नाही, तर माणूस संवेदनशील बनतो, दुसऱ्याच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दुसऱ्याचे दुःख जाणून घेण्याची किमया या वाचनामुळे आपल्या मनामध्ये प्राप्त होते. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आजचं युग हे म्हणजे स्क्रीनचं युग आहे. आता सरांनी सांगितलं की वाचनाची सवय कमी होत चालली आहे, कारण हा आजचं जे युग आहे ते डिजिटल युग आहे, स्क्रीनचं युग आहे. मोबाईल, टी व्ही आणि दूरदर्शन म्हणजे टी व्ही आणि हा सोशल मीडिया या सर्वांच्या माध्यमातून किंवा मोबाईल म्हणजे खरी म्हणजे खरं म्हणजे स्क्रीन म्हणजे मोबाईलची स्क्रीन, तर ह्या मोबाईलच्या स्क्रीनमधलं जे या युगामध्ये आपल्याला माहिती भरपूर मिळते. या स्क्रीनच्या माध्यमातून म्हणजे टी व्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे माहितीचा भंडार मिळतो. आपण माहितीने श्रीमंत होत चाललेलो आहोत. खूप माहिती आपल्याकडे मिळते या स्क्रीनच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, कम्प्युटरच्या माध्यमातून, परंतु आपण मनाने दरिद्री होत चाललेलो आहोत. म्हणजे आपला बुद्ध्यांक वाढलेला आहे, आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या समाजातील लोकांचा बुद्ध्यांक वाढलेला आहे, पण भावनांक मात्र या स्क्रीनमुळे घसरत चाललेला आहे.
आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये वाचन ही प्रक्रिया म्हणजे एक प्रकारे आत्म्याचं औषध आहे. आपल्याला चिंतन करायला लावणे, आपल्याला आनंद देणारं औषध, आत्म्याचं औषध आपण म्हणू शकतो वाचन. आणि म्हणून वाचन संस्कृतीचा हा खरा अर्थ आहे. आणि म्हणून चार्ल्स इलियट असं म्हणतात की books are the quietest and most constant of friends. म्हणजे सर्वात शांतता प्रदान करणारा मित्र कोण असेल आणि आपल्या मनाला शांतता म्हणजे प्रदान करणारा मित्र जर कोण असेल तर तो म्हणजे वाचन. तर अशा प्रकारे ही वाचन संस्कृती आपण जोपासली पाहिजे. आता हा जो ग्रंथालय चळवळीचा इतिहास आहे आणि त्याचा अर्थ आहे तो आपण जाणून घेऊया. तर ग्रंथालय किंवा वाचन संस्कृती जोपासणे किंवा ग्रंथालय म्हणजे ग्रंथालय चळवळ जोपासणे हा जो विषय आहे, तर एखादं आपण वाचनालय पाहतो किंवा ग्रंथालय पाहतो, त्या ग्रंथालयामध्ये मोठ्या मोठ्या इमारती आपल्याला दिसतात. म्हणजे आपल्याला म्हणजे ग्रंथालयाच्या ज्या इमारती दिसतात आणि त्या इमारतीमध्ये जे कपाटे असतात त्या कपाटामध्ये पुस्तके ठेवलेली असतात, तो म्हणजे ग्रंथालय नाही. तर आधीच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे प्राचीन काळाचा जर आपण विचार केला तर जी ग्रंथालय चळवळ निर्माण झाली होती, आपण पाहिलं की आपण प्राचीन काळामध्ये तक्षशिला, नालंदा, अजून आपण पाहतो की विक्रमशिला ही जी विद्यापीठे होती, ही विद्यापीठे म्हणजे अभ्यासाची फक्त केंद्रे नव्हती तर ती ज्ञानाची महासागरे होती. आणि म्हणून प्राचीन काळापासून या विचारांचे लोकशाहीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. म्हणजे हा जो ग्रंथालयामध्ये ग्रंथालयाच्या चळवळीच्या माध्यमातून जो ज्ञान भांडार आहे तो घराघरामध्ये कसा पोहोचवला जाईल, त्याला म्हणतात विचारांचं लोकशाहीकरण. तर हे त्या प्राचीन काळामध्ये सुद्धा तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला या विद्यापीठाच्या माध्यमातून विचारांचं लोकशाहीकरण त्या काळामध्ये सुद्धा केलं जात होतं. म्हणजे ग्रंथालय चळवळ ही तेव्हापासून सुरू झाली. बघा, नालंदेत नऊ मजली इमारत होती, ग्रंथालयाची नऊ मजली इमारत त्या काळात, प्राचीन काळात, आणि तिचं नाव होतं धर्मगंज. धर्मगंज नावाची नऊ मजली इमारत, म्हणजे केवढी मोठी नऊ मजली इमारत त्या काळात, प्राचीन काळात. आणि हजारो पांडुलिपी त्या ठिकाणी शिकवल्या जायच्या, अनेक पांडुलिपी शिकवल्या जायच्या. अर्थशास्त्रापासून तर आयुर्वेदापर्यंत आणि गणितापासून तर तर्कशास्त्रापर्यंतचं ज्ञान त्या ठिकाणी उपलब्ध होतं. म्हणजे म्हणजे प्राचीन काळामध्ये ग्रंथालये पहा किती समृद्ध होती, यावरून आपण म्हणजे नऊ मजल्या त्या इमारतीवरून आपण समजू शकतो.
म्हणजे त्या काळातील म्हणजे तत्कालीन समाज हा सुद्धा ज्ञानाशी इतका एकरूप झाला होता, इतका एकरूप झाला होता की वाचन हेच जीवनाचा श्वास आहे असे ते समजत होते. वाचन म्हणजे आपल्या जीवनाचा श्वास, एवढं महत्व त्यांनी वाचनाला त्या काळामध्ये दिलं होतं, प्राचीन काळामध्ये. आणि म्हणून मग मध्ययुग आला. मग प्राचीन काळामध्ये तक्षशिला वगैरे वगैरे जी अभ्यास केंद्रे होती ती ज्ञानाची महासागरे आपण म्हणतो. पण त्याच्यानंतरचा काळ म्हणजे मध्ययुग. आता या मध्ययुगामध्ये वाचन जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचं रूपांतर लोकचळवळीमध्ये झालं. आता मग संत परंपरा जी आली त्या संत परंपरेमध्ये वाचन आणि विचार यांच्या माध्यमातून नव्या पद्धतीची बीजे समाजामध्ये रोवल्या गेली, नवीन पद्धतीची बीजे रोवल्या गेली. महान संत ज्ञानेश्वर होऊन गेले. संत परंपरेमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरांनी ओव्या रचल्या आणि ओव्यांच्या माध्यमातून वेदांचे ज्ञान त्यांनी खालच्या लोकांपर्यंत म्हणजे साध्या म्हणजे समाजातील लोकांपर्यंत पोहोचवलं. वेदांचं ज्ञान जे कोणाला समजत नव्हतं ते सोप्या भाषेमध्ये करून, साध्या भाषेमध्ये करून त्यांनी ओव्यांच्या माध्यमातून ते ज्ञान समाजापर्यंत पोहोचतं केलं. एकनाथ, तुकाराम, नामदेव या संतांनी तर अभंग रचले आणि अभंगांच्या माध्यमातून या समाजाला विचार दिला. आणि त्यांचे त्या काळामध्ये जे विद्यापीठ होते किंवा ग्रंथालय होते ते ग्रंथालय म्हणजे लिखित स्वरूपाचे ग्रंथालय नव्हते. आता आपण जे लिखित स्वरूपाची पुस्तके पाहतो, ती कपाटामध्ये रचलेली पुस्तके पाहतो, ती लिखित स्वरूपाचे ग्रंथालय नव्हते, तर ते ओठावर, लोकांच्या ओठांवरचे ग्रंथालय होते, लोकांच्या हृदयामध्ये सामावलेले ग्रंथालय होते. म्हणजे तुकारामाचे अभंग लोकांना पाठांतर होते, एकनाथांचे अभंग लोकांना पाठांतर होते, नामदेवांचे अभंग लोकांना तोंडपाठ झाले होते आणि ज्ञानेश्वरांच्या ओव्या देखील लोकांना पाठांतर झाल्या होत्या. म्हणजे लिखित स्वरूपाचे वाचनालय जरी त्या काळात नव्हते, ग्रंथालय जरी नव्हते, तरी पण ओठांवरचे आणि हृदयातले ग्रंथालय होते असं आपण म्हणू शक म्हणू शकतो. मग त्याच्यानंतर आधुनिक काळ आला. पहिले आधी म्हणजे प्राचीन काळ, मग मध्ययुगीन काळ, मग आधुनिक काळामध्ये एकोणीसाव्या शतकामध्ये नव्या बदलाच्या उंबरठ्यावर आपला समाज होता. आपला समाज अंधश्रद्धेने बोकाळलेला होता आणि अंधश्रद्धेच्या गर्तेमध्ये सापडलेल्या समाजाला जागे करण्यासाठी काही ज्योती जन्मास आल्या, काही ज्योती उदयास आल्या. जसा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं कार्य त्या काळामध्ये ज्योतीसारखं होतं. ते स्वतः जळले आणि लोकांना प्रकाश दिला. त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली आणि पहिली मुलींची शाळा जेव्हा त्यांनी भिडेच्या वाड्यात अठराशे अठ्ठ्याऐंशीला काढली त्यावेळेला वाचनाचा अधिकार सर्वांना खुला करून टाकला.
वाचनाचा अधिकार नव्हता, फक्त विशिष्ट लोकांनाच वाचनाचा अधिकार होता, पण त्यांनी सर्वांसाठी वाचनाचा अधिकार खुला केला. त्याच्यानंतर त्यांनी असा लोकांना म्हणजे साऱ्या जगाला दाखवून दिलं की पुस्तक ही अशी वस्तू आहे, ग्रंथ ही अशी वस्तू आहे की ती कुठलाही भेदाभेद करत नाही. ब्राह्मण, शूद्र, पुरुष, महिला असा भेद पुस्तके कधीच करत नाही. हे साऱ्या जगाला दाखवून दिलं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी. त्याच्यानंतर त्यांनी वाचन संस्कृतीला सामाजिक क्रांतीचे रूप दिले. वाचन संस्कृती जोपासत जोपासत त्यांनी सामाजिक क्रांतीचं रूप आणलं. आणि तुम्हाला माहीतच आहे सर्वांना की सावित्रीबाई फुले ही पहिली महिला शिक्षिका होती, पहिली महिला शिक्षिका आणि पहिली ग्रंथालय करती होती. तिने पहिला काव्यसंग्रह लिहिला. त्याच्यापूर्वी कोणताही ग्रंथ उपलब्ध नव्हता. पहिला काव्यसंग्रह काव्य फुले नावाचा पहिला काव्यसंग्रह सावित्रीबाई फुलेंनी लिहिला. अत्यंत अडथळे आले हे कार्य करण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंच्या जीवनात अडथळे आले, पण त्या ठाम उभ्या राहिल्या आणि त्यांनी काव्य फुले नावाच्या माध्यमातून पहिला पुस्तकाचा दिवा पेटवला, काव्य फुलेच्या माध्यमातून. आणि अशा आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन करताना आपल्या कार्यक्रमात त्या म्हणाल्या होत्या की पुस्त की ज्ञान हाच खरा आत्मसन्मान आहे, असं त्यांचं वाक्य होतं. तर अशा प्रकारे ज्ञान हाच खरा आत्मसन्मान आहे अशा म्हणणाऱ्या सावित्रीबाई फुलेंचं कार्य, त्यांच्या कामाशिवाय आपली ग्रंथालय चळवळ ही कधीच पुढे गेली नसती. एवढं महान कार्य सावित्रीबाई फुलेंनी केलं आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला जर आपण वगळलं तर, तर आपण म्हणजे ग्रंथालय चळवळीचा इतिहासच आपण पुढे नेऊ शकत नाही. त्याच्यानंतर गोपाळ गणेश आगरकर त्याच काळातले होऊन गेले. त्यांनी सुद्धा म्हणजे त्यांचे जे विचार एवढे जबरदस्त होते की म्हणजे राकेटच्या शक्तीसारखे होते. त्यांचे विचार म्हणजे राकेटची जशी शक्ती असते तसे त्यांचे जाज्वल्य विचार होते, अगदी राकेटच्या शक्तीसारखे विचार होते. त्यांनी सांगितलं की समाज जोपर्यंत सुशिक्षित होत नाही तोपर्यंत तो मुक्त होत नाही, असे त्यांनी विचार मांडले. आणि त्यांनी सुधारक नावाचं पत्रक काढलं, आगरकरांनी सुधारक नावाचं पत्रक काढलं आणि साध्या सुध्या ग्रामीण लोकांसाठी आणि शहरी लोकांसाठी एक ज्ञानाचा दरवाजा उघडा केला. त्याच्यानंतर टिळकांनी पण फार चांगलं कार्य केलं. त्यांनी केसरी आणि मराठा या माध्यमातून विचार मांडलं, समाजामध्ये समाजाला विचार दिला, धैर्य दिलं, चेतना दिली आणि एक पूर्णची पूर्ण पिढी त्यांनी जागवली, पूर्णची पूर्ण पिढी जागवली. मग ब्रिटिश काळ आला. मग ब्रिटिश काळामध्ये सार्व सार्वजनिक ग्रंथालयांची खरी पायाभरणी झाली. सार्वजनिक ग्रंथालयांची खरी पायाभरणी केव्हा झाली असेल तर ब्रिटिशांच्या काळात काळात अठराशे आठ मध्ये मुंबईला पहिले सार्वजनिक ग्रंथालय उघडले गेले. अठराशे आठ मध्ये पहिलं सार्वजनिक ग्रंथालय केव्हा उघडलं गेलं तर अठराशे आठ मध्ये ब्रिटिशांच्या काळात.
आणि मग स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बहात्तरला महाराष्ट्र शासनाने जिल्हा, तालुका आणि ग्रामीण ग्रंथालयांना चालना दिली. आणि मग जिकडे तिकडे जिल्हा लेवलवर, तालुका लेवलवर, ग्रामीण स्तरावर सर्व ग्रंथालयांची स्थापना झाली. आणि अशा प्रकारे या ग्रंथालय चळवळीला एक उत्तेजन मिळालं, चालना मिळाली. तर आणि मग अग्रगण्य राज्य, वाचन संस्कृती जोपासणारं अग्रगण्य राज्य जर कोणतं असेल तर ते महाराष्ट्र राज्य म्हणून नावारूपास आलं. तर असा हा ग्रंथ म्हणजे चळवळीचा इतिहास आहे. आणि एकोणीसावा आणि विसाव्या शतकात मग जिल्हा ग्रंथालय निर्माण झालं, अभ्यास केंद्रे निर्माण झाली, वाचनालय निर्माण झाले आणि यातून वाचन संस्कृती ही जिज्ञासू लोकांपर्यंत पोहोचली. जे जिज्ञासू लोक होते, वाचनप्रेमी लोक होते, त्यांच्यापर्यंत ही लाट पोहोचली. आणि अशा प्रकारे आपण म्हणजे ग्रंथालय चळवळीचा हा इतिहास आपण थोडक्यात आपण पाहिला. तर मित्रांनो, हा जो एकोणीसावा शतक आहे, एकोणीसाव्या शतकामध्ये आपला अंधश्रद्धेमध्ये आपला जो समाज बोकाळलेला होता किंवा अंधश्रद्धेच्या गर्तेत सापडला होता, त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आगरकर आणि अशा ह्या लोकांनी, टिळक अशा लोकांनी खरं काम केलं, उत्तेजन देण्याचं, खरं लोकांना जागवण्याचं काम केलं. ग्रंथालय चळवळीमध्ये त्यांचा फार मोठा सहभाग होता. एवढंच नव्हे तर मराठवाडा, विदर्भ आणि कोकण या ठिकाणी तर लोकशिक्षणाची क्रांतीच झाली होती त्या काळात, त्यांच्या काळात, सावित्रीबाई फुलेंच्या काळात. आणि म्हणून ग्रंथालय म्हणजे हे दुसरं तिसरं काही नसून समाजाचं हृदय आहे. आणि हे वाचन, या वाचनालयामध्ये, ग्रंथालयामध्ये जो वाचन कक्ष असतो त्या वाचन कक्षामध्ये जे वाचन केलं जाते, ग्रंथालयांचं, वृत्तपत्रांचं, पत्रिकांचं जे वाचन केलं जाते, नियतकालिकांचं जे वाचन केलं जाते, ते वाचन म्हणजे त्या हृदयाची धडकन आहे. समाजाचं हृदय म्हणजे वाचनालय, म्हणजे ग्रंथालय. आणि ग्रंथालयामध्ये वाचनाची प्रक्रिया जी राबवली जाते ते म्हणजे त्या हृदयाची धडकन आहे. ही धडकन जितकी जोमदार असेल तितकाच आपला समाज निरोगी राहतो. म्हणजे वाचनालयामध्ये जेवढी वाचकांची संख्या वाढेल तेवढाच आपला समाज सुशिक्षित होईल, प्रगत होईल, वैचारिक लेवल वाढेल आपल्या समाजाची, आपला समाज हा प्रगतशील समाज म्हणून मानला जाईल आणि हा समाज बौद्धिकदृष्ट्या निरोगी ठरेल. आणि म्हणून ही धडकन नेहमीसाठी सुरू राहणं आवश्यक आहे. ग्रंथालय म्हणजे समाजाचं हृदय आणि वाचन म्हणजे त्या त्या हृदयाची धडकन. ही धडकन बंद पडता कामा नये, म्हणजे वाचन प्रक्रिया बंद होता कामा नये, एवढं मला सर्वांना सांगावंसं वाटते. आता आजची स्थिती काय आहे? आजची स्थिती चिंतेची आहे.
पण प्रेरणादायी पण आहे. आता आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की वाचनाची संख्या रोडावत चाललेली आहे. माहितीचा महासागर आपल्याला स्क्रीनवरून खूप मिळतो, टीव्हीवरून, मोबाईलवरून, कम्प्युटरवरून, सोशल मीडियावरून माहितीचा महासागर आपल्याला जिकडे तिकडे दिसतो आणि त्या महासागरामध्ये आपण पोहत आहोत, परंतु ज्ञानाच्या किनाऱ्यावर मात्र आपण पोहोचू शकत नाही. ही खरी शोकांतिका आहे माझ्या बंधू आणि भगिनींनो. आणि म्हणून ही वाचनाची सवय जी कमी झालेली आहे ती सवय पुन्हा निर्माण करणे हे आपलं सर्वांचं.